नमस्कार. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील पुणे लेनवर एका सुप्रसिद्ध कलाकाराचे अपघातात जागीच मृत्यू झाल्याने सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती कलाकार व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध कलाकार असफिया खान हिचा मृत्यू झाला आहे. तिच्या कारने जोरदार धडक दिल्याने जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या दुर्घटनेत तिच्यासोबत प्रवास करणारे 4 सहकारी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कार चालकाने निष्काळजीपणे वेगाने कार चालवले, मात्र अचानक कार चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कारने 3 ते 4 वेळा पलटी घेतली. हा अपघात एवढा जबर होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला. यात रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच असफियाने प्राण सोडले. असफिया खान ही सोशल मीडियावरील एक लोकप्रिय चेहरा होती. इंस्टाग्रामवर तिचे 2.5 लाखाहून अधिक फॉलोअर्स होते. ही दुर्घटना समोर येताच तिच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.